नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका तन्मय. झालोय आम्ही, मी रेडी. आता आलोय आंघोळीला. अं, वाजले साडेआठ. हा काका दिसतो का रे तुला? काका आहे का मी? तर काय चला आता मी तर चाललोय पप्पांसोबत. पप्पा गेले बाहेर, हे येणार आहे मम्मी सोबत. हे येड आहे, पटपट उठत नाही, आंघोळ बी आंघोळ बिंघोळ काय करत नाही पटपट. माझे ते मी तर सकाळी साडेसातला उठतो, पटकन साडेआठ वाजेपर्यंत उरकून झालं. तर चला जाऊया, नाही पप्पा जातील. बाय. तर काय सुटले आता शाळा, चालू आहे आता घरी आणि आपल्याला जायची D Mart ला. तर मस्त <laughs> जायचं आपल्याला D Mart ला. चला आता जाऊया डायरेक्ट घरी. तर काय आलोय आता घरी आणि दुकान काय उघडणार नाही कारण डायरेक्ट D Mart ला जायचं. चला आता जाऊया आपण D Mart ला एकदम मस्तपैकी. इधर मला चप्पल काढायचे. आ मम्मीने पेप्सी घेऊन आले, पेप्सी घेऊन आले. तर चला जाऊया आता, आधी कपडे बदलूया. तर काय आता झालोय आम्ही रेडी मस्त की मी झालोय, मम्मी होती तिकडं. चला आता जाऊया जाऊया डायरेक्ट D Mart ला. थोडीशी शॉपिंग करायची, थोडीशीच करायची, जास्त पण मोठी नाही, थोडीशी. टेस्ट करतोय गिरे. तर चला जाऊया आपण डायरेक्ट D Mart ला. आणि उद्या मला केस पण कट करायचे बघ, तिथे वाली साईडनी, आणि वरून पण थोडे नाही, वरून नाही, इथून साईडनी कट करेल. तर चला जाऊया डायरेक्ट D Mart ला. तर काय निघालो आता आम्ही D Mart साठी. आणि लय गर्दी आहे तिघं मागं गर्दी आहे, पुढं दिसत नाही, लय गर्दी असते सॅटर्डे आज. D Mart मध्ये आहे का नाही गर्दी, आधी जाऊया पहिला D Mart ला. सपना फनी फनी. पोचलो आता आम्ही D Mart ला. हे बघा मस्तपैकी सेल बिल आहे का नाही, हे मध्ये व्हिडिओ नाही काढून देत, बघूया व्हिडिओ काढून देतात का नाही, नाहीतर नाही काढू शकत व्हिडिओ. तर आलोय आता घरी, घरी होते आतमध्ये, इथे व्हिडिओ नाही काढून देते, तर बोलले जाऊ दे आता व्हिडिओ नाही काढत, भेटूया डायरेक्ट आपलं माल पाणी घेतल्यावर.
तर काय आता आम्ही आलोय आता स्किट सेक्शनमध्ये सेक्शनमध्ये आणि हे बघ काय दिसलंय याला.
काय रे हे जरा.
दाबायचं राहते ना रे.
हे बघत होतो आम्ही. व्हिडिओ काढून देत नव्हते इकडे, म्हणून असं केलं मी.
हा ना. अरे आपलं हे आपलं सामान घेतलंय, एवढंच घेतलंय. आपल्याला अजून घ्यायचा होता पण इकडे भेटलाच नाही. तर घेते मम्मी पॉपकॉर्न. तेव्हा तिकडं यश बीस थांबलाय. पॉपकॉर्न घेऊया आणि मस्त एकदम अरे जाऊया डायरेक्ट घरी. आता पॉपकॉर्न, आता जाऊया घरी. मस्त हे बघा, दोन घेतले चीज वाले. बघा आपली गाडी इथं ही. तर चला घेऊन जाऊया, भेटूया डायरेक्ट घरी. बाय. बोलला आता घरी. हा हा हे तर आलंय. चला घरी घरी जाऊया, कपडे बिपडे चेंज करूया आणि मम्मी जेवायला बनवून आणि मस्त जेवूया. चला लगेच कपडे बिपडे चेंज केले. हा खातोय पॉपकॉर्न. कॅडबरी तर खाऊन टाकली मी माझी, यांनी पण याची खाऊन टाकली. बघा आम्ही आणलेली फ्यूज, ओरिओची फ्यूज लय भारी होती मस्त करत करत. आणि पॉपकॉर्न आणलेले चीजवाले पॉपकॉर्न खाल्लेत आता. तर मम्मी काय बनवते जेवायला?
हम्म, चपाती भाजी आणि खिचडी.
हा अरे वा, प्रोटीन ही प्रोटीन. आज खिचडी आहे. तर चला बनवून बनवल्यावर जेवूया एकदम मस्त पैकी. हे तर जेवणारच नाही, तर पॉपकॉर्न खाऊनच पोट भरलंय है ना रे. तर हात बघा, हात त्या मसाल्याने एवढे कसे झाले. अरे थांब ना, एकदम मसाला मसाला झाले. तर चला
लास्टला एकदम सुपर.
घाण लागतं मग ते. आता जेवण बरोबर. चला आता जेवूया खिचडी. तर काय जेवण बिवण झाले आता. आता नंतर टाकलंय. यस यस झाले, पप्पांचं पण झाले. I hope तुम्हाला I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुमचा लाडका तन्मय. बाय.